आपण प्रत्येक हॉटेलमध्ये जातो तेव्हा महाराष्ट्रीयन थाळी ऑर्डर केली की त्याच्यामध्ये मटर पनीर असतं म्हणजे असतं, वरण भात असतं, एक सुकी भाजी असते, पापड असतो, नान पराठा किंवा चपाती, भाजी पोळी काहीतरी असतंच. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन थाळी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं नान बनवायचे, तर नान बनवण्यासाठी मी इथं 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप मैदा, चिमूटभर बेकिंग सोडा घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घातलाय, अर्धा चमचा मीठ घातले, परत अर्धी वाटी दही घातले, अर्धा चमचाभर असं तेल घालून चांगलं मिक्स आपल्या हाताने मिक्स करून घ्यायचंय पिठाला. त्यानंतर थोडंसं कोमट पाणी घालून त्याला छान थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असं सैलसर पीठ मळून घ्यायचे. जसं आपण पुऱ्यासाठी पीठ मळतो त्याप्रमाणे जास्त पिठाला पातळ करायचं नाहीये. तो खूप जाळीदार पीठ आपलं बघा तयार झालेलं आहे इथं. तर मी याला झाकून ठेवणार आहे. जेव्हा आपला पूर्ण स्वयंपाक होईल तेव्हा गरम गरम नान करण्यासाठी घेते. तर इथं मी आपलं मटर पनीरची भाजी बनवण्यासाठी 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि स्टोअर करून ठेवलं होतं मी हे वाटाणे एकदमच, ते एक वाटी घेतलेलं आहे. इथं मसाले आपल्याला भाजून घ्यायचे, त्यासाठी मी इथं 1 चमचा तीळ घेतलेला आहे पांढरं, 2 चमचे सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे, 2 उभे चिरून कांदे घेतलेले आहे, 1 टमाटर चिरून घेतलेला आहे, परत लसूण पाकळ्या 10 ते 12 घेतलेला आहे, 1 इंच इतका अद्रक घेतलेला आहे, जे आपले कोथिंबीरीचे देठ असतात खालचे ते थोडेसे घेतलेले आहे, 3 सुक्या मिरच्या आणि लाल अर्धे अर्धे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं भाजून घेण्यासाठी मी एका कढईमध्ये 1 चमचाभर असं अमूल बटर घातलेलं आहे, सुक्या मिरच्या घातल्या, तीळ घातले, ते थोडेसे तडतडले की त्याच्यामध्ये सगळे मसाले घातले आणि छान 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला याला परतून घ्यायचंय. जास्त आपल्याला कांद्याचा वगैरे कलर जास्त लाल किंवा गडद करत बसायचं नाहीये. खूप थोड्याशा 5 ते 7 मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवर हे परतून घ्यायचे. तर इथं आपलं बघा थोडासा मसाल्याचा कलर परतलेला आहे आणि खूप छान दिसत आहे. तर आपलं हे परतून झाले की एका प्लेटमध्ये आपल्याला काढून त्याला थंड होण्यासाठी असं पसरून ठेवायचं. ते पसरून ठेवलं की आपल्याला इथे जिरा राईस बनवायचे, त्यासाठी मी इथं कुकर ठेवलं, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलं, खडे गरम मसाल्यामध्ये मी शहाजिरं, जिरं, आपलं खाण्याचं जिरं आणि खडे गरम मसाले सगळे तुमच्या आवडीनुसारही तुम्ही घालू शकता. ते इथे मी लवंग, दालचिनी, मिरी, परत मोठी विलायची, छोटी विलायची, तमालपत्र हे घालून चांगलं मिक्स केलं. त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घातले. मी बासमती तांदूळ अगोदरच अर्धा तासासाठी भिजत ठेवले होते आणि 1 चमचा मीठ घालून आपले जे धुतलेले 2 वाट्या तांदूळ होते ते त्याच्यामध्ये टाकून कुकरची शिट्टी 2 करून घ्यायची आणि एकदा मीठ घातलं होतं म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं चमच्याने आपण मिक्स करायचं. तर आपलं कुकरची शिट्टी होते तोपर्यंत आपण पनीरची रेसिपी बनवूया. तर इथं मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलं, 1 चमचा बटर घातलं, कढईला चांगलं फिरवून घेतलं आणि आपण जो थंड करून घेतलेला मसाला होता त्याचा मिक्सरमध्ये बारीक वाटण तयार करून ते तेलामध्ये आणि बटरमध्ये टाकून छान असं परतून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडाफार मसाला राहिला असेल तर त्याच्यामध्ये पाणी घालून आपलं तेल सुटेपर्यंत मसाला छान असा परतून घ्यायचा, जोपर्यंत मसाल्याचा कलर थोडा चेंज होत नाही. याच्यामध्ये आपण लाल मिरची टाकलेली आहे, त्यामुळे मसाल्याचा कलर चेंज झाला. त्यानंतर आपण सुके मसाले घातलेले आहेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा बेगडी मिरची पावडर, 1 चमचा आपली लाल तिखट, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, 2 चमचे क्रीम घातलेले आहे, 1.5 चमचा काजूची पावडर घातलेली आहे. काजूची पावडर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही जेव्हा मसाला फ्राय करता तेव्हाच तुम्ही त्याच्यामध्ये तळून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ शकता. तर आपले मसाले सगळे परतून झाले की त्याच्यामध्ये मी इथं वाटाणा घालून घेतलेला आहे. वाटाणा घालून तो छान असा 1 ते 2 मिनिटासाठी परतला. त्यानंतर कसुरी मेथी 1 चमचावर घातली आणि इथं शाही पनीर मसाला आहे तो 1 चमचा घातला आणि त्यानंतर त्यालाही चांगलं परतून घेतलं जोपर्यंत मसाला मिक्स होत नाही तोपर्यंत. पुन्हा एकदा पाणी गरम केलं आणि त्याच्यामध्ये छान असं टाकून छान 5 ते 7 मिनिटापर्यंत चांगली उकळी येऊ दिली. म्हणजे आपलं जे वाटाणा आहे तो चांगला मऊ आणि जरा शिजून छान होतो. तर इथं मी कच्चा पनीरचा वापर केलाय. तुम्हाला जर कच्चं पनीर आवडत नसेल तर तुम्ही बटरमध्ये किंवा तुपामध्ये पण एका साईडला कढईमध्ये फ्राय करून तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर आपला वाटाणा इथं शिजला होता आणि थोडासा बाकी होता शिजायचा, तेव्हाच मी पनीर टाकलं. म्हणजे वाटाणा शिजत शिजत जे आपले पनीरचे तुकडे आहेत ते खूप सॉफ्ट आणि मऊ होतात. तर अशा पद्धतीने आपलं पनीर एकदम रेडी झालेलं आहे. तर आपल्याला आता इथं नान बनवायचंय. मी कढई एका साईडला ठेवली आणि गॅसवर तवा गरम करायला ठेवला आणि जे आपण मळून ठेवलेलं पीठ होतं नानसाठी ते हातावर एकदा छान असं मळून घेतलं आणि याचे गोळे एकदमच तयार करून घ्यायचे. ते इथं माझे 4 असे गोळे तयार झाले. त्यातला एक गोळा घेऊन मी आपलं नानच्या आकारासारखा त्याला आकार दिला. जमत नसलं तरी ट्राय करायचं. ट्राय केल्यानेच आपल्याला प्रत्येक गोष्टी जमतात. नाही जमत असं म्हणल्याने कोणती गोष्ट होत नाही. आता हा नान झालाय की पराठा झालाय माहीत नाही, पण मी आपला प्रयत्न केलाय आणि मला खूप आवडला. तुम्हालाही आवडेल, एकदा नक्की ट्राय करा. तर याच्यावर मी आपला नानसारखा किंवा पराठ्यासारखा आकार दिला. त्याच्यावर हिरवी कोथिंबीर घातली, तीळ घातली. तुम्हाला तीळ वगैरे आवडत नसतील तर तुम्ही कलोंजी म्हणतात त्याला, कांद्याच्या बिया पण म्हणतात बघा, त्या जरी घातल्या तरी चालतील. तर इथे आपल्याकडे नॉनस्टिक तवा होता आणि या लोखंडी तव्यावर खूप छान भाजले जाते. तर मी एका साईडने थोडंसं पाणी लावलं त्याला आणि छान असं टाकून थोडीशी अशी जो पराठा नान आहे तो थोडंसं असं चोपून घेतला आणि त्याच्यावर उलटा करून उलट्या बाजूनी भाजला आणि आपला नान बघा एकदम सेम हॉटेलसारखा तयार झाला. आकार जरी त्याला आला नसेल तर चव सेम नानसारखी होती, खूप छान वाटलं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आपला हॉटेलसारखा नान तयार झालेला आहे. तर आता आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. सेम टू सेम महाराष्ट्रीयन थाळी आपली एकदम तयार आहे खाण्यासाठी. तर आपल्या इथं पनीर तयार झालेलं आहे, खूप हॉटेल सारखंच सेम दिसत आहे त्याचा फ्लेवर पण आणि दिसायला पण. आता इथं भात आपला जिरा राईस तयार झालेला आहे खाण्यासाठी. थोडेसे पापड तळून घेतले होते मी, ताट थोडंसं रिकामं दिसेल म्हणून पापड पण आपले तयार आहेत. 4 गोळे केले होते त्याचे, 4 नान पराठा काय म्हणायचे ते म्हणा, तसं तयार झालेला आहे आपला महाराष्ट्रीयन थाळीचा बेत. तर इथे मी ताटामध्ये पनीरची भाजी घेतलेली आहे. सकाळी मुलांना टिफिनसाठी बनवलेलं वरण होतं शिल्लक, ते पण एका वाटीमध्ये घेतलेलं आहे. गरम गरम भात घातलेला आहे, नान पराठा ठेवलेला आहे, पापड घातलेला आहे. सकाळी मुलांसाठी बनवलेली गवारीची भाजी ठेवली. तर आपलं एकदम महाराष्ट्रीयन स्पेशल थाळी ही आपल्याला खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.